नमस्कार. आज या ठिकाणी शिराळे गावच्या BSNL टॉवरचं काम सन्माननीय नारायण राणे साहेब व नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालं होतं. गेले काही दिवस तांत्रिक आणि नैसर्गिक अडचणींमुळे हे काम या ठिकाणी थांबलं होतं, परंतु सातत्यपूर्वक पाठपुरावा करून ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि मंत्री नितेशजी राणेसाहेब व यांच्या सहकार्यातून आज हे या ठिकाणी काम सुरू करत आहोत. याचा सार्थ अभिमान राणेसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून मला आहे. या गावाचं जे काही स्वप्न होतं की नेटवर्कची जी काही अडचण होती ती आज या ठिकाणी राणेसाहेबांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. मी राणेसाहेब आणि भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांना पूर्ण सहकार्याने या ठिकाणी काम पूर्ण करण्याचं आवाहन करतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा या BSNL टॉवरच्या कामाच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.